महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 36 वर्ष निष्कलंक सेवा करून सेवानिवृत्त झालेले राष्ट्रपती पदक व महाराष्ट्र राज्य पोलीस महासंचालक यांचं सन्मान चिन्ह प्राप्त केलेले सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक माणिक तुकाराम गायकर तसेच त्यांचे सहकारी भीमराव शंकर कडलक, शेतकरी किसान मोर्चा उपाध्यक्ष, नाशिक जिल्हा यांनी Star 24 Fast न्यूजच्या कार्यालयामध्ये बाप्पांच्या आरतीला हजेरी लावली. यावेळी त्यांनी मनोभावे आरती करत बाप्पांची पूजा केली. यावेळी Star 24 Fast News कार्यालयाच्या वतीने सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक माणिक तुकाराम गायकर तसेच भीमराव शंकर कडलक यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. 36 वर्ष महाराष्ट्र पोलीस दलात सेवा केल्यानंतर आता त्यांनी समाजसेवेसाठी भारतीय जनता पक्षात केंद्रीय मंत्री नामदार रक्षा खडसे यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय.
24 या न्यूजच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला माणिक गायकर व मला स्वतःला या ठिकाणी गणपतीच्या आरतीसाठी बोलवलं. आरती वगैरे आटोपली. मी आमच्या दोघांच्या वतीनं आणि परिसराच्या वतीनं
15 तारखेला वर्धापन दिन.
15 तारखेच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आमच्या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आपल्या स्टार 24 या न्यूजला खूप खूप शुभेच्छा व आशीर्वाद आणि यापुढे तुमचं काम खूप चांगलं हो अशी मी माझ्या वतीनं आणि माणिक गायकरांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
उपनिरीक्षक, नाशिक, तसेच सध्या भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून भीमराव पाटील कडलक यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहे. आज दिनांक Star 24 Fast News यांचे संपादक सुनीता पाटील मॅडम यांनी गणपतीची प्रथम आरती करता आमंत्रित केले होते. आरती झाली आणि आता समजले का दिनांक 15 सप्टेंबर 24 रोजी दुसरा वर्धापन दिन आहे. तर या दुसऱ्या वर्धापना दिनानिमित्त आमच्या भारतीय जनता पक्षाकडून आणि आमच्या शंकरनगर परिसरातील लोकांच्या कडून खूप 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 शुभेच्छा आणि मॅडमनी अति जास्त प्रगती करो आणि मोठ्यात मोठे कार्यक्रम घेऊ ही शुभेच्छा देतो. जय हिंद.
Star 24 Fast न्यूजसाठी गौरव पाटील सह जयश्री धात्रक, नाशिक.